नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आपलं जे ठेंगडे साहेबांसाठी जे लोडिंग चालू आहे ते पन्नास टक्के झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिंच आणि इतर काही फळझाडं होती किंवा काही मसाल्याची झाडं होती ती टाकून झालेली आहेत. आणि त्यानंतर फक्त आता त्यांचा साडेतीनशे जो green dwarf Malaysian green dwarf नारळ जो आहे तो लोडिंग करायचा चालू आहे. त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती घेणार आहोत, जातीबद्दल, त्याची लागवड, अंतर किंवा त्याचं जे खत पाण्याचं शेड्यूल असेल याच्याबद्दल थोडंसं ब्रीफमध्ये जेवढी आपल्याला माहिती घेता येईल तेवढी ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे डेली व्हिडिओ पाहायला मिळतात. आणि लोडिंगचेच नाही तर आपलं कलम बांधणे असेल, छाटणी फवारणी असेल किंवा इतर काही गोष्टी असतात ज्या की शेतीच्या रिलेटेड आहेत, शेतकऱ्यांना माहिती मिळाली तर त्याचा फायदा होऊ शकतो. अशा या गोष्टी आपल्याला या चॅनलवर मित्रांनो पाहायला मिळत आहेत. तर जास्त वेळ घालवता बघूया आपण हे जे श्री सत्यजित ठेंगडे साहेब म्हणून आहेत ते sales tax inspector S T I म्हणून आपण जे म्हणतो ते आहेत. आणि हे प्रॉपर मुक्काम पोस्ट बाबुळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथले मूळचे रहिवासी असून तिथं त्यांची जमीन आहे आणि ते आता सध्या पुण्यामध्ये एका ऑफिसमध्ये कार्यरत आहेत, क्लास वन अधिकारी आहेत. आणि हे दोन महिन्यापूर्वी आपल्या नर्सरीवर येऊन आपल्याकडं पी के एम वन चिंचेची सहाशे झाडं, नारळाची काही सा तीनशे साडेतीनशे झाडं बुक करून गेले होते. आणि बाकी त्यांनी काही मसाल्याची झाडं किंवा त्यांना घरगुती जी फळझाडं हवी आहेत ते बुकिंग करून गेले होते. आता सर मॅडम आणि त्यांची फॅमिली बाकी मेंबर आले होते, नर्सरी बघितली, आवडली. त्यानंतर त्यांनी आल्या दिवशीच आपल्याला टोकन अमाऊंट देऊन बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आता दोन दिवसामध्ये त्यांचं रिमेनिंग जे पेमेंट आहे ते केलेलं आहे. टोटल सात टनाची आपण गाडी लोडिंग करायला घेतलेली आहे. टोटल सात टन माल आहे, दहा टनाची गाडी आपण मागवलेली आहे. आता सीझन चालू असल्यामुळं गाडी प्रॉपरच मिळेल असं नाही, थोडंफार भाडं इकडे तिकडे होतं, पण आपल्याला वेळेत माल पोचण्यासाठी आपण टनेजचा विचार न करता डायरेक्ट गाडी मागून लोडिंग करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपले जे बुकिंग केलेले शेतकरी आहेत त्यांना चांगल्या क्वालिटीचा माल आणि वेळेत माल जावा ही आपली त्यामागची भावना आहे. तर मित्रांनो आता हे झालं सरांबद्दल आणि त्या बुकिंगबद्दल किंवा इतर जनरल माहिती. आता हा प्रॉपर नारळ म्हटलं तर त्याच्याबद्दल आपण आता डिटेल माहिती घेऊया की हा मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे. ग्रीन म्हणजे हिरवा आणि डॉर्फ म्हणजे बुटका नारळ, त्याच्या नावामध्येच असलेला असा हा शहाळ्याचा नारळ आहे. शाळं म्हणजे पाण्यासाठी वापरण्यासाठी हा पाणी म्हणून ह्याचा वापर होतो. तसंच आपण जर सहा ते आठ महिने जर ठेवलं तर शाळ्यासाठी होणार आहे आणि आठ ते बारा महिने ठेवलं तर खोबरंसुद्धा याच्यात तयार होणार आहे. आणि आपल्याला जर शाळ्याचा नारळ म्हटलं तर वीस बावीस रुपयांना आपले शेतकरी आता विकत आहेत, ज्यांनी चार पाच वर्षापूर्वी लागवडी केलेली आहेत.
आणि जर आपण बाहेर मार्केटला जर म्हटलं तर तीस रुपये पस्तीस रुपये म्हटलं तरी रेट मिळतो आहे, कारण बाहेर जर आपण नारळ नारळ शाळं पाणी घ्यायला गेलो तर साठ सत्तर रुपयाच्या पुढंच घ्यावं लागते आपल्याला मित्रांनो. तर त्या हिशोबानं जर बघितलं तर कमीत कमी पंधरा ते वीस रुपये दर आपल्याला कसाही मिळतो आहे जाग्यावर. व्यापारी येऊन स्वतः घेऊन जातात. आपल्याला बाकी दुसरी गोष्ट काढायचं किंवा इतर काही गोष्टी करायची, ट्रान्सपोर्ट करायची गरज नाही आहे. आता बघू शकतो की आपला हा ग्रीन मलेशियन डॉर्फ आहे तो आपण झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरावर एकरामध्ये दोनशे झाडं लावू शकतो आहे किंवा अठरा बाय अठरा, सोळा बाय सोळा असं आपल्याला म्हणजे आपल्या प्लॉटची लांबी रुंदी किती आहे त्यावर आपण ते अंतर ठरवायचं आहे आणि लागवड करायची आहे. लागवड करत असताना सेंद्रिय खत असेल किंवा कोण शेणखत असेल, गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत, हे सेंद्रिय खत कोणतंही एक टाकायचं आहे खाली, लिंबोळी पेंड आणि थायमेट फॉरेट टाकून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठं मीठ एक किलो झाडाला हे कंपल्सरी वापरायचं आहे आणि लागवड करायची आहे. लागवडीनंतर प्लॉटमध्ये एकरी दहा ते बारा कामगंध सापळे म्हणजे भुंग्यासाठी जे ट्रॅपर येतात ते लावायचं आहे. प्रायमरी जर ट्रॅपर नाही मिळाले तर तुम्ही जे आपण थायमेट फॉरेट जे वापरलेलं आहे ते धोतराच्या फडक्यात घेऊन ते सुद्धा तुम्ही झाडाच्या खालच्या फांदीला बांधू शकता, जेणेकरून त्याच्या वासानं स्मेलनं भुंगे वगैरे येत नाहीत आणि जे सुरळीला प्रॉब्लेम येतो तो होत नाही. तर अशा पद्धतीनं लागवड करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि ब्ल्यू कॉपर. आता ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्के पावडर घ्या, कारण त्याच्यामुळं आपल्याला मुळी सुटण्यासाठी पांढऱ्या मुळीला उपयोग होतोय. त्यानंतर बारा एकसष्ट झिरो फुटव्यासाठी आणि ब्ल्यू कॉपर का सांगतोय, कारण आता पावसाचा सीझन आहे, कधी कुठेही जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे, तर ते बुरशी होऊ नये, झाडा बुरशीमुळं खराब होऊ नये, फंगसमुळं, यासाठी आपण बुरशीनाशक त्याच्यात ॲड करायला सांगतोय. तर हे दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आळवणी सोडायचं आहे. झाडाच्या पानांवर किंवा खोडावर वतायचं नाही आहे, तर आपल्याला जमिनीवर वतायचं आहे झाडाच्या चौबाजूनं. त्यानंतर आपल्याला पंधरा दिवसाला कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला युरिया पण घ्यायचा आहे. पंपाला तीस ग्रॅम तीस मिलीनं हे तिन्ही कंटेंट्स घ्यायचे आहेत आणि फवारणी करायची आहे. त्यानंतर दर महिन्याला रिंग पद्धतीनं डी ए पी, युरिया दहा सव्वीस सव्वीस सारखी आपली जी केमिकल फर्टिलायझर्स आहेत एन पी के, ते थोडेसे आपल्याला मुठ मुठ अर्धी मूठ एक मूठ असं ते टाकत राहायचं आहे. जसं जसं झाड वाढेल तसं प्रमाण वाढवत जायचं आहे एक सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर बेसल डोस आपल्याला चालू करायचा असतो. तर ही सर्व ब्रीफमध्ये मी जी माहिती दिलेली आहे ती सर्व आपल्याला शेतकऱ्यांना चार्टिंग करून येते आणि कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तर फोनवर व्हॉट्सअपवर सगळी माहिती मिळायला मदत होते. आणि आता नेहमीप्रमाणे बघू शकतो इथं खराब जी रोपं आहेत आपली ते आपण अशी बाजूला काढतोय आणि जे चांगली रोपं आहेत तेच सॉर्टिंग करून भरत असतोय. तर अशा पद्धतीनं क्वालिटी माल आणि खात्रीशीर माल हा फक्त आपल्या नर्सरीमध्येच मिळतो. नर्सरी आपली पस्तीस एकरामध्ये आहे, चाळीस वर्ष जुनी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे, हवं तो रोप देणारी अशी ही आपली पस्तीस एकरातली नर्सरी आहे. आणि आपलं जे अशा पद्धतीनं काम आहे ते सर्व एक नंबर जबरदस्त काम चालू आहे मित्रांनो. आता तुम्हाला हा जर व्हिडिओ आणि त्यामधील दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. तर आता हे जे इन्स्पेक्टर साहेब जे आहेत ते सच्चे सत्यजित ठेंगडे सर म्हणून आहेत, बाबुळगावचे आपल्या वैजापूरचे. आता वैजापूर म्हटलं तर मनूर असेल, आंदरसूल असेल, येवला असेल, ह्या भागामध्ये मी चिंच, आंबा, पेरू, नारळ, सागवान असेल, मोहगणी असेल, हे रोपं ऑलरेडी दिलेलीच आहेत. ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील किंवा तिथं आपले बरेच कस्टमर आहेत. आणि आज आपली तिथंच ही सात टनाची जी सहाशे पी के एम वन चिंचेची दोन वर्षाची कलमं, दीड वर्षाचा बुटका नारळ. आता महत्त्वाचं म्हणजे हे उत्पादन आपलं एक सांगायचं राहिलेलं आहे की ह्याच्यामध्ये आपण मित्रांनो दीड वर्षाचं रोप लावलं की आपल्याला तीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे आणि वर्षाकाठी आपल्याला ॲव्हरेज तीनशे साडेतीनशे नारळ मिळतो. जनरली सुरुवात ही पन्नास साठ नारळापासून होते आणि दरवर्षी उत्पादन वाढत जाते. तर असा हा बुटका संकरित नारळ आहे. आता याला आपण Malaysian green dwarf, green dwarf, चेनंगी किंवा टू इन वन नारळ असं विविध नावानं संबोधलं जातं आहे. तर हा पूर्ण साठ हजार रोपांचा आपला प्लॉट होता मित्रांनो. आता त्याच्यातली बऱ्यापैकी झाडं ही गेलेली आहेत आणि रोपं जाणं चालूच आहे. आता ज्या शेतकऱ्यांना रोपं ह्यावर्षी लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे आणि रोपं आपली घ्यायची आहेत. तर आता बघू शकतोय इन्स्पेक्टर साहेबांचं आपलं जे लोडिंग आहे ते फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आता हा
वो अभी अभी टीवी अभी टीवी का रिचार्ज है तो सोलह तारीख तक, तो बाद में देखो सोचता हूँ।
बघू शकतो मित्रांनो कशी पद्धतीनं थप्पी लावलेली आहे. आपल्याकडं आता ही टोटल दहा टनाची गाडी आहे आणि ही भरायची आपल्याकडे जळगावची गाडी आहे. तर अशा आपल्या मोठ्या गाड्या एक टनापासून तीस टनापर्यंत आपल्याला गाड्या लोडिंग होत असतात आपल्या इथं. आणि या पद्धतीनं all Maharashtra service, home delivery होत असत्या.
ठीक है ठीक है, मैं अभी क्या मैं सोचता हूँ घर पे जाके जरा काम भी है ना, तो रिचार्ज खत्म हुआ बाद होने के बाद उसका रिचार्ज करूँगा सीधा।
क्वालिटी रोप, खात्रीशीर रोप, गॅरंटेड रोप, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता थांबणार आहोत आपण इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.